Bihar विधानसभेचा निकाल जो आहे तो समोर आलेला आहे. एन डी एला जवळजवळ स्पष्ट बहुमत असं या ठिकाणी मिळालेलं आहे. या संपूर्ण निकालाचं काय विश्लेषण जे आहे ते करण्यात आलेलं आहे. याच संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत महाराष्ट्राचे विधानसभेचे उपाध्यक्ष Anna Bansode आहेत. अण्णा, मोदींचा करिश्मा जो आहे तो पुन्हा बिहारमध्ये दिसून आलेला आहे. वोट चोरी असेल, राहुल गांधींनी एक आरोप केला होता वोट चोरीचं, त्यानंतर निक विधानसभा निवडणूक झाली, त्यामध्ये स्पष्ट बहुमत मिळालेले आहे. काय नक्की वोट चोरीचा काय फरक पडला नाही असं वाटतंय का तुम्हाला?
बिहारच्या निवडणुकीकडे सर्व देशाचे लक्ष लागलेले होते की हा निकाल कशा पद्धतीने जाहीर होईल म्हणून. आज आपण बघितलं सकाळपासून टी व्ही चॅनलवरती जर बघितलं तर भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी ज्या सभा घेतलेल्या आहेत त्या सभेमध्ये त्या टायमाला त्यांनी जी भाषणं केली होती ती भाषणं सर्व त्यांनी विकासाच्या जोरावर केली होती. आणि त्यावेळचे मुख्यमंत्री Nitish Kumar यांनी त्या बिहारसाठी केलेला विकास आणि विकासाच्याच जोरावरती संपूर्ण बिहारमध्ये मतं मागण्यात आली होती आणि तेथील जनतेने पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, Nitish Kumar यांच्या विकासावरती आणि त्यांनी दिलेल्या आश्वासनाच्या वरती त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांना एकतर्फी म्हणजे वन साईड अशी सत्ता आज एन डी ए पक्षाला त्या ठिकाणी दिलेली आहे. हे तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे.
Congress नेते राहुल गांधींनी वोट चोरीचा आरोप केला होता किंवा मशीनच्या संदर्भात दुबार मत मतदारांच्या संदर्भात आरोप केले होते, त्याचा कुठंच असा फरक का जाणवला नाही असं वाटतं तुम्हाला?
आजच्या निकालांनी हे स्पष्ट झालेले की विरोधकांनी जे मुद्दे उपस्थित केले होते की मतचोरी, विकासाचा मुद्दा असेल, नोकर भरतीचा मुद्दा असेल, शेतकऱ्यांचा मुद्दा असेल, महिलांचा मुद्दा असेल, या सर्व मुद्द्यांना जर बघितलं तर आजच्या निकालांनी जो निकाल Nitish Kumar आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर ठेवून जो आज निकाल आलेला आहे हा खऱ्या अर्थाने जनतेने दिलेला विकासाचा कौल आहे.
महाराष्ट्र पॅटर्न हा दिल्ली बिहारमध्ये चालला असं शिवसेना नेते संजय राऊत जे आहेत ते त्या ठिकाणी बोललेत की महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने महाविकास आघाडी येणार येणार अशी चर्चा होती, महायुती आली, तसंच त्यात देखील बिहारमध्ये बी असंच झालं. वेगळी चर्चा असताना आता वेगळीच सत्ता जी आहे ती पुढे येते.
निवडणुकीच्या अगोदर सर्वच नेते मंडळी जी चर्चा करत असतात त्या चर्चेला आज खऱ्या अर्थाने बिहारच्या जनतेने पूर्णविराम दिलेला आहे असं माझं मत आहे.
संजय राऊतांचं पॅटर्नचं काय संदर्भात म्हणणं की महाराष्ट्र पॅटर्न बिहारमध्ये चालला?
मला त्या पॅटर्नची कल्पना नाही आहे. मला एवढंच सांगता येईल की आज खऱ्या अर्थाने बिहारच्या जनतेने वन साईड कौल दिलेला आहे. त्या कौलचा आदर सर्वांनी करून त्या ठिकाणी ज्या पक्षाने आश्वासनं दिली होती त्या आश्वासनाच्या जोरावरती पुन्हा एकदा एन डी एचं सरकार त्या ठिकाणी जोमाने काम करेल.
Ranjit Jadhav, T V nine Marathi, Pimpri Chinchwad.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.